नमस्कार. इकडे ऐश्वर्या सगळ्यांसमोर भांडत असते. सुमित्राने आजीने सगळ्यांदेखत ऐश्वर्याला परमिशन दिलेली असते की तिने ऋषिकेशशी लग्न करावं. त्यामुळे सौमित्र आणि अवंतिका मात्र खूपच चिडलेले असतात. इकडे सौमित्र ऋषिकेश आणि जानकीला बोलत असतात की तुमचं चुकतंय, तुम्ही नको त्या बाईवरती विश्वास ठेवताय. अरे तुम्हाला कळत नाही आहे. अरे आपल्याकडे प्रूफ काय आहे की जानकी वहिनीची आई त्या ऐश्वर्याच्या ताब्यात आहे. नाही नाही, माझं खरं तर चुकतंय. जानकी वहिनी विचार कर, कुठेतरी पाणी मुरतंय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, सौमित्र भाऊजी तुम्ही बोलताय ते खरं बोलताय, मला पटतंय ते, आपलं कुठेतरी चुकतंय. आपल्याकडे काय पुरावा आहे? ऐश्वर्या खूपच चालाक आहे, ती काही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते. आपण तिच्यावरती नीट लक्ष ठेवलं पाहिजे ऋषिकेश. ऋषिकेश नाहीतर होत्याचं नव्हतं होऊन बसेल. ऋषिकेश तुम्हाला कळतंय का, ऐश्वर्या तुमच्याशी लग्न करायला पाहते कारण या घराचे मालक आहात तुम्ही आणि ऐश्वर्याला माझ्या नाकावर टिचून तुमच्याशी लग्न करायचं आहे, जेणेकरून ती या घराची मालकीण होईल. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी माझ्या आयुष्यातील तुझी जागा कोणीच घेऊ शकत नाही, हे तुला माहिती आहे ना? त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश याची मला पूर्ण खात्री आहे, हे या गोष्टी तुम्ही मला सांगायची गरज नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, ऋषिकेश स्वतःला सावरलं पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. नाही नाही, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, थांब मी आलोच. आणि ऋषिकेश ऐश्वर्याच्या जवळ गेलेला असतो. ऋषिकेश ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या मी तुझ्याशी लग्नाला तयार असलो तरी एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मनातील जानकीची जागा तू कधीच घेऊ शकत नाही. माझं फक्त आणि फक्त प्रेम जानकीवर आहे आणि हे सर्व मी जानकीसाठीच करतोय. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, I know, I know Rishikesh, मला माहिती आहे ते, त्यात काही एवढं गैर नाही आहे. खरं सांगायचं तर तुझं तुझ्या बायकोवरती प्रेम असणारच, मी तुझ्यावरती जबरदस्ती करते ते मला माहितीच आहे, पण काय आहे ना, मला तुझ्याशी लग्न करायचंच आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, मी लग्नाला तयार आहे, पण जानकीची आई तुझ्याजवळ आहे याचं प्रूफ काय? तेव्हा ऐश्वर्या हसायला लागते आणि म्हणते, प्रूफ थांब दाखवते. आणि ती स्वतःच्या मोबाईलमधला व्हिडिओ ऋषिकेशला दाखवते. तेव्हा लताला तिथे बांधलेलं असतं ते ऋषिकेशला दिसतं आणि ते बघून ऋषिकेश तिथून बाहेर पडतो. त्याच वेळेला ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, ऋषिकेश मुळात जानकीची आई माझ्याजवळ नाहीच आणि जानकीची आई माझ्याजवळ असूच शकत नाही, कारण ती कुठे फरार झाली ना म्हातारी, तिला शोधून काढायचं आहे मला. त्या म्हातारीला जोपर्यंत मी शोधून काढत नाही ना तोपर्यंत मी शांत नाही बसणार. पण ती म्हातारी एकदा माझ्या हाताला सापडलीच पाहिजे. पण ती कशी सापडेल ना तेच मला कळत नाही, पण तिला शोधल्याशिवाय मी सुद्धा गप्प बसणार नाही.
तेव्हा मात्र इकडे ऋषिकेश म्हणतो, सौमित्र, अवंतिका, जानकी, अगं तुझी जानकी तुझी आई त्या ऐश्वर्याजवळच आहे, तिने एका गोडाऊनामध्ये तिला बांधून ठेवलंय. तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, नाही दादा नाही, दादा तुझं कुठेतरी चुकतंय, कारण तुला काही गोष्टी दिसतच नाहीयेत दादा. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, सौमित्र जे काही बोलायचंय ते स्पष्ट बोल, कारण तुझी वकिली भाषा मला कळत नाही. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, स्पष्टच बोलायचं झालं तर ऐश्वर्या स्वतःचा डाव साधण्यासाठी आधी जानकी वहिनीच्या आईला जिथे किडनॅप केला असेल तिथला व्हिडिओ दाखवत असेल तर दादा ती ऐश्वर्या खूप चालाक आहे, तिच्यावरती विश्वास ठेवला नाही पाहिजे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, लता मायाला म्हणत असते, मला माझ्या लेकीजवळ जायचं आहे, पण माझ्या पाठी गुंड लागलेत, मला जोपर्यंत माझी लेक मिळत नाही ना तोपर्यंत माझ्या सुखाला कोणतीच शांती मिळणार नाही. त्यावेळेला मात्र लता खूपच चिडलेली असते. लता मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला मात्र लताला खूपच राग येतो. त्यावेळेला लगेच माया बोलते, हे बघा काकू, मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, पण तुमच्या पाठी गुंड लागलेत, आपण तुमच्या लेकीपर्यंत कसं पोचायचं? पण मी तुम्हाला शब्द देते, मी तुमच्या लेकीची आणि तुमची भेट घडवून आणेन. तेव्हा लगेच लता बोलते, नाही माया, अगं माझ्या लेकीचा जीव धोक्यात आहे, ती नक्कीच कोणत्या तरी प्रॉब्लेममध्ये अडकली, अगं माझ्या असं काळजात धक्क असं होतंय, मी काय करू? तेव्हा मात्र माया बोलते, मला कळतंय तुम्हाला तुमच्या मुलीची खूप आठवण येते, पण तुम्हाला स्वतःला सावरावं लागेल, स्वतःला सांगावं लागेल की नाही तुम्ही स्वतःला सावरा काकू, सावरा, कारण तुमच्या मुलीची आणि तुमची भेट तर मी घडवून आणेनच. पण एक गोष्ट का समजत नाहीये काकू, आता जर आपण बाहेर पडलो तर ते गुंड तुमचा पाठलाग करत आहेत. तेव्हा लगेच लता बोलते, माझा जीव गेला तरी चालेल, पण मला माझ्या मुलीची भेट झालीच पाहिजे. तेव्हा लगेच माया बोलते, काकू तुम्ही जर का असं बोलत असाल तर मी काय करू सांगा तुम्हीच. काकू मलाच कळत नाहीये की काय करावं ते, समजत नाहीये कसं वागावं ते. काकू तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, खरोखर तुमचा जर का जीव गेला तर तुमची आणि तुमच्या मुलीची भेट कशी होईल? तुमच्या मुलीला तरी ते चांगलं वाटेल का? बघा आता तुम्ही विचार करा, माझी काहीच हरकत नाही. तेव्हा मात्र लता शांत होते आणि म्हणते, मला कळतच नाहीये की काय करावं ते, समजतच नाहीये कसं वागावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही, मला काहीतरी केलंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र लताला खूपच भीती वाटत असते. लता लगेच मोठ्याने बोलते, आपण गाडी बोलूया आणि त्या गाडीत बसून मी वेगळं वेषांतर करते आणि मग आपण तिथे जाऊया. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, ठीक आहे काकू, तुम्ही माझं ऐकणारच नाही आहात. तेव्हा लगेच त्या लता बोलते, अगं बाळा ऐकू कसं मी, माझी मुलगी संकटात आहे, खूप मोठ्या संकटात सापडले. आधीच मी तिचा संसार मोडण्यासाठी प्रयत्न केलेत, पण माझ्यामुळे तिचा संसार मोडला तर मी स्वतःला सावरू शकणार नाही. बाळा तू अर्थ वेगळा काढू नकोस, पण प्लीज मला समजून घे. तेव्हा मात्र मोठ्यानी ती माया बोलते, ठीक आहे चला. इकडे सकाळी सकाळी लताबाई आणि माया एका गाडीत बसून निघालेले असतात. त्यावेळेला लताबाईंनी स्वतः वेषांतर केलेलं असतं आणि त्या जानकीच्या घराजवळ आलेल्या असतात. माया जानकीच्या दरवाजात येऊन बोलते, जानकी रणदिवे. तेव्हा जानकी बोलते, येस मीच जानकी रणदिवे. तेव्हा मात्र जानकी आवाज देताच माया मोठ्याने बोलते, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेवढ्या तिथे ऋषिकेश, ऐश्वर्या सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, बोला ना. त्यावेळेला माया बोलते, मी तुमच्यासाठी असं काही सरप्राईज घेऊन आले जे सरप्राईज बघून तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. तेव्हा लगेच जानकी बोलते, प्लीज सांगा ना, खरं तर मी तुम्हाला ओळखत नाही, पण तुम्ही माझ्यासाठी सरप्राईज आणलंय. तेव्हा मात्र वेषांतर केलेली लता जानकी समोर येते. स्वतःच्या आईला बघून जानकीचा आनंद खूपच खूपच जास्त गहिवरलेला असतो. तेव्हा मात्र जानकी तिला मिठी मारते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, ही म्हातारी इथे कशी? शेवटी मायाने लता आणि जानकीची भेट घडवून आणलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता ऐश्वर्या काय करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.